आयुष्यात अशा भरपूर घटना घडतात, आपल्या काही चुका नसतात पण आपल्याला भोगावं लागतं. Yes or no? हे समजून घ्यायला पाहिजे आपल्याला. माझं काय नुकसान झालं? मी 11वीत प्रमोट आहे, MBBS मध्ये फेल आहे, पण आज मला 40 का जास्त देशातले लोक मला डेली ऐकतात. माझा एक क्लास चालतो आध्यात्मिक, तर फक्त रेग्युलर BK स्टुडंटसाठी 40 देशातले 20,000 लोक मला डेली ऐकतात. इकडे एक क्लास चालतो ब्रह्माकुमारीमध्ये, मुरली क्लास म्हणतात त्याला. ते परमात्म्याचे महावाक्य असतात, त्याच्यावर मी बोलतो. मला आश्चर्य काय वाटलं, पाकिस्तान ऐकताय मला, बांगलादेश ऐकताय, चायनामध्ये ऐकताय, ऑस्ट्रेलिया ऐकताय, Abu Dhabi, Dubai, Canada, America हे सगळे ऐकतायत. आत्ता गेलेलो माउंट आबूला तर न्यूझीलंडची एक माता, अरे आम्ही न्यूझीलंडमध्ये तुमचं लेक्चर ऐकतो. माझं काय नुकसान झालं? G20 मध्ये रिप्रेझेंट केलं, G20 20 देशाचे प्रतिनिधी ब्रह्माकुमारीला रिप्रेझेंट केलं. महाराष्ट्र शासनाकडून लगातार 7 बार स्टेट लेवलचा अवॉर्ड आहे. प्रोजेक्ट डायरेक्टर आहे global initiative of tobacco awareness. माझं काय नुकसान झालं? समजतंय तुम्हाला? समजतंय? त्यामुळे आता जरी तुमच्या आयुष्यात असफलता आली असेल किंवा भविष्यात, अजिबात घाबरू नका. पेशन्स, धैर्य ठेवा, पॉझिटिव्ह राहा, परमेश्वराशी कनेक्ट व्हा. That is meditation. कारण ते पॉझिटिव्ह राहणं जमत नाही सगळ्यांना. त्यावेळेला फार निराशा येते. जेवढ्या लवकर तुम्ही रिकवर व्हाल ना तेवढं चांगलं आहे. मूड सगळ्यांचा ऑफ होतो. मूड ऑफ होणं चुकीचं नाही आहे. जास्त वेळ ऑफ राहू नका. जास्त वेळ राहिलात ना 15 दिवसापेक्षा जास्त, मग डिप्रेशन. हे डिप्रेशन फार मोठा आजार ह्या वेळेला मी बघतोय. झोप जाते, झोप लागत नाही, काही खावंसं वाटत नाही, कोणाशी बोलावंसं वाटत नाही, लोकांना भेटावंसं वाटत नाही. हे सगळे मानसिक आजाराचे लक्षण आहेत. आणि तुझ्या आयुष्यात फक्त सुखच सुख लिहिलेलं आहे, सुखच लिहिलेलं आहे, म्हणून तुझं लग्न होत नाही. असा मुलगा पाहिजे. म्हटलं कसा पाहिजे? जो खूप चांगला शिकलेला आहे, त्याचं स्वतःचं घर किंवा बंगला असावा, त्याला चांगली सॅलरी असावी, त्याला सगळं जेवण बनवता यावं, घरातली सगळी कामं त्याला करता यावी, तो कधीही रागावू नये, नेहमी माझ्याशी प्रेमाने बोलावा. ह्याला तुम्ही काय म्हणाल? मी म्हटलं काय नाही, स्वप्न म्हणेल, स्वप्न.
बरोबर आहे, बरोबर आहे. सहनशक्ती संपली आहे तुमची. स्त्रियांचा फेमस डायलॉग काय भारतातल्या, सगळ्या भारतामध्ये कॉमन डायलॉग आहे. आपल्या नवऱ्याला काय बोलतात? मी आहे म्हणून टिकली, दुसरी कोणती असती तर. असं तिला का वाटतं? पुरुष सांगा, असं तिला का वाटतं की ती टिकली आहे? विश्लेषण करा. त्याचं एकच कारण आहे, पुरुष तिला कधी असं बोलत नाही तू आहेस म्हणून. तिला ऍप्रिसिएशन पाहिजे. पुरुषांना मी विचारतोय, तुमच्यापैकी कोण कोण आहे स्त्रियांना घरी जेवण आपल्याला गरम गरम मिळतं ना? मिळतं सगळ्यांना? चांगलं मिळतं की खराब मिळतं? इतना सन्नाटा क्यों है? नवरा बायको आले असतील तर गप्प बसणार. तुम्ही या घरी, बघते तुम्हाला. बिचारे पुरुष, लहानपणी त्या मुलाला सांगितलं जातं, हे तू गप्प बस, तुला कळत नाही. मोठा झाला, लग्न झालं, लग्न झाल्यावर बायको म्हणते, हो तुम्ही गप्प बसा, तुम्हाला कळत नाही. म्हातारे झाले, मुलांचं लग्न झालं, तरी त्याला सगळे म्हणतात, हो आजोबा तुम्ही गप्प बसा, तुम्हाला कळत नाही. पुरुषांचं कळण्याचं वय कोणतं आहे? पुरुष. तिसरं आणखीन कारण आहे की व्यसन कोणामध्ये जास्त आहे, स्त्रियांमध्ये की पुरुषांमध्ये? पुरुषांमध्ये जास्त आहे. माझ्याकडे भरपूर येतात व्यसन सोडायला. मी म्हटलं, का तुम्ही 400 रुपये कमवता, 300 रुपयाची दारू? तर बोलतो, नाही सर, आम्ही मेहनत करतो, आमचं अंग दुखतं दिवसभर काम करून, मग ते रात्री थोडी प्यायलो की खाल्लेलं पण पचन होतं, रात्री झोप चांगली लागते, म्हणून आम्ही घेतो. पण मी आजपर्यंत एकाही स्त्रीला ऐकलेलं नाही की आज मी खूप दमलेले आहे, एवढे पाहुणे आलेले, सत्यनारायणाची पूजा होती है ना, लग्न होतं, एवढं सगळ्यांचं जेवण बनवलं, मी खूप दमले आहे, मला एक दारूची बाटली घेऊन या. त्या नाही घेत ना, त्या दमत नाही का? दमता की नाही? दमतात ना. त्यांचं टेक्निक वेगळं आहे, स्ट्रेस मॅनेज करायचं. जास्तीत जास्त ते काय करणार, भांडी धुताना आवाज होणार. तुम्हाला हसता येतं? पुरुषांना कठीण आहे.
आमच्या इकडे मुंबईसारख्या शहरांमध्ये आम्हाला हसण्यासाठी एका स्पेशल ठिकाणी जावं लागतं. काय नाव आहे त्या जागेचं? तिथे पैसे देतात आणि हसतात. काय नाव आहे? हास्य क्लब म्हणतात त्याला, लाफ्टर क्लब्स. मला कधी असं स्वप्नात पण वाटलं नव्हतं की हसण्यासाठी तिथे जावं लागेल, की मनुष्याला हसवण्यासाठी एका ठिकाणी जावं लागेल. मी तर मुंबईला राहतो. मुंबईमध्ये <clears throat> Bollywood आहे, माहिती आहे ना? तर बॉलिवूडमध्ये कॉमेडी सिरियल चालू झाल्या, लाफ्टर आहे. तुम्हाला टेन्शन येतं का? अच्छा, चुकीचा प्रश्न विचारला मी? बरोबर विचारला ना? काय जण म्हणतात, हा काय प्रश्न आहे विचारायचा? टेन्शन येतं सगळ्यांना येतं? अच्छा, आता पार्टी बदलू नका, कारण इलेक्शन झालेलं आहे. आपल्याला टेन्शन येतं की आपण घेतो? हा, घेतो. बदलली ना पार्टी. अच्छा, टेन्शन घेतल्यावर बरं वाटतं की त्रास होतो? इथे कोण असा आहे जो बोलतो, अरे काय मस्त टेन्शन घेतलं, खूप मजा आली? टेन्शन घेतल्यावर त्रास होतो तर घेता कशाला? नका घेऊ. आता बोलू नका सर, येतं म्हणून घेतो. येतं म्हणून घेतो की घेतो म्हणून येतं? काय म्हणाल? घेतो म्हणून येतं ना, नका घेऊ. ताकद कोणामध्ये? मी तुम्हाला हा पेन देतोय असं समजा. हा राम जन्मभूमीचा पेन आहे. हा पेन मी तुम्हाला देतोय असं समजा, देणार नाहीये पण समजा. तुम्ही घ्यायला मना केलं तर कोणाकडे राहणार? माझ्याकडेच राहणार ना. अशाच प्रकारे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात परिस्थिती येते, ती आपल्याला टेन्शन द्यायचा प्रयत्न करते. घेणं न घेणं कोणाच्या हातात आहे? बरोबर आहे. मग प्रॉब्लेम कुठे आहे? तिथे आहे की इथे आहे?